नमस्कार, मी Dr. Amol Annadate. सध्या पुण्यासह महाराष्ट्राच्या इतर भागातही धुमाकूळ घालत असलेल्या गियाबारी सिंड्रोम म्हणजेच GBS हा आजार नेमका काय आहे, याची लक्षणं काय आहेत, तो पसरतो कसा, तो टाळायचा कसा, हे सगळं सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा आजार टाळणं सध्या खूप महत्त्वाचं आहे. गियाबारी सिंड्रोम नेमका कशामुळे होतो? सध्या जी साथ सुरू आहे ती कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय नावाच्या एका बॅक्टेरियामुळे गॅस्ट्रोएन्टरायटिस म्हणजे डायरिया, उलट्या आणि जुलाबांचा जो आजार होतो त्याच्यामुळे गियाबारी सिंड्रोम हा आजार होतोय. हा कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय, त्याला आपण सी जेजुनाय असं म्हणूया. याच्यानंतर एक ते तीन आठवड्यांनी प्रतिकार शक्ती ही जी शरीराची असते ती स्वतःच्या नसांच्या विरोधात काम करायला लागते आणि या नसा निकामी होतात आणि त्याच्यामुळे GBS हा आजार होतो. तर आपण हे समजून घ्यायला पाहिजे की एकदा डायरिया किंवा गॅस्ट्रो झाला, जुलाब उलट्या झाल्या, त्याच्यानंतर पुढील तीन आठवड्यांनंतर कधीही हा त्रास होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला डायरिया जर झाला असेल तर त्याच्यानंतर जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. फक्त कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय डायरियाच नव्हे तर डेंग्यू, चिकनगुनिया, झिका व्हायरस इतरही अनेक अशा जीवाणू आणि विषाणूंच्या संसर्गानंतरही GBS उद्भवू शकतो. पण सध्या जी साथ सुरू आहे ती मात्र या डायरियामुळे आहे. याची लक्षणं काय आहेत? साधारणतः डायरिया होऊन गेल्यावर एक ते तीन आठवड्यांनंतर हातापायांना मुंग्या मुंग्या येणं, खालून हातापायांची शक्ती ही कमी कमी होत जाणं, म्हणजे जो पॅरालिसिस होतो तो सह सहसा खालून वर येतो, म्हणजे आधी पायांची शक्ती जाते, मग पोटाची, मग हातांची, छातीची, अशा प्रकारे वर हा पॅरालिसिस सरकतो. साधारणतः हा याचा GBS या आजाराचं एक प्रोग्रेशन किंवा तो कसा होतो, म्हणजे कसा पुढे सरकतो, तर चार आठवडे हा पॅरालिसिस तुमचा वाढत जातो, चार आठवडे हा तसाच राहतो आणि पुढील चार आठवडे हा हळूहळू हळूहळू कमी होत जातो. याला घाबरण्याचं कारण काय आहे? ते कारण असं आहे की जेव्हा हा पॅरालिसिस वर सरकतो तेव्हा छातीच्या श्वास घेण्याच्या ज्या ज्या स्नायू असतात त्या निकामी होतात आणि रुग्णाला श्वास घेता येत नाही, गिळता येत नाही आणि त्याच्यामुळे श्वास घेण्याचा त्रास एकदा जर सुरू झाला तर पेशंटला व्हेंटिलेटरची गरज पडते. आजही सध्याही राज्यामध्ये जवळपास पंधरा ते वीस जण या जीबीएसच्या त्रासामुळे व्हेंटिलेटरवर आहेत. ही याच्यामध्ये गंभीर बाब आहे. याचे उपचार काय आहेत आणि हा टाळायचा कसा? याचे उपचार सगळे सपोर्टिव्ह आहेत.
त्याच्यासाठी जर श्वास रोज श्वास कमी होतोय का, श्वासाला त्रास होतोय का, गरळ्या येत आहे का, गिळायला त्रास होतोय का, हे सगळं तपासत राहणं आणि श्वास जर मंद झाला किंवा कमी होत गेला तर व्हेंटिलेटरवर पेशंटला टाकणं. याशिवाय I V इम्युनोग्लोब्युलिन्स नावाचं एक औषध असतं जे या आजारामध्ये दिलं जाऊ शकतं. प्लाझ्मा फेरेसिस म्हणजे शरीरातला सगळा प्लाझ्मा बाहेर काढायचा आणि तो स्वच्छ एक नवीन प्लाझ्मा शरीरामध्ये परत टाकायचा, ही एक प्रोसिजर याच्यासाठी केली जाते. हा आजार जर वेळेत उपचार घेतला तर पूर्ण बरा होऊ शकतो. GBS किंवा गियाबारी सिंड्रोम टाळण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पाणी उकळून प्या, फळं आणि भाज्या स्वच्छ धुवून घ्या. शक्यतो कच्चं अन्न, कच्चं मांस आणि कच्चे अंडे हे न उकळता न शिजवता हे वापरणं टाळा. शक्य झाल्यास काही काळ मांसाहार टाळा, बाहेर हॉटेलमध्ये खाणं टाळा. जर तुम्ही कच्चं मांस हाताळत असाल तर ते हाताळून झाल्यावर हात स्वच्छ धुवा. जेवणाच्या आधी आणि शौचावरून आल्यानंतर स्वच्छ साबणाने हात धुवा. तुम्ही जेव्हा कच्चं मांस किचनमध्ये ठेवता तेव्हा ते तो जो भाग असतो तो स्वच्छ करून घ्या. जर एखाद्या रुग्णाला डायरियाचा त्रास होत असेल तर त्या माणसाचे खाण्यापिण्याचे भांडे वेगळे ठेवा, त्याच्याशी संपर्क कमीत कमी ठेवा. धन्यवाद.